त्याला काय जाऊ द्या, त्याला काही कळत नाही.
कागदपत्र.
झोपेतून उठून बोलल्यासारखं बोलता एवढा मोठा मंत्री असून. कुठं खाडाखुड केलेलं आहे. शेवटी शासन आहे, शेवटी कायदा आहे, शेवटी नियम येतं, अधिसूचना आहेत त्याच्या, त्याच्यासाठी समिती आहे, त्याच्यासाठी अभ्यासक आहेत. इतक्या मोठ्या सोयीसुविधा सरकारनं उपलब्ध केलेल्या असून स्वतःच्या सरकारवर शंका घेतोय. स्वतःच्या सरकारवर शंका घ्यायची आणि अजितदादांना आणि फडणवीसांना त्याला डॅमेज करायचे, हे त्याचं स्वप्न आहे आता. म्हणजे एकूण अशी शक्यता दिसते ती की याला असले काहीतरी सरकारवर आरोप करायचे आणि या दोन लोकांना डॅमेज करायचे. कारण अजितदादांना डॅमेज केलं म्हणजे त्याचं भागत आहे आणि यांच्याविषयी पण आरोप करायचे फडणवीस साहेबांबद्दल. त्याला ती सवय लागली. आम्हाला काय वाटत नाही त्याचं आता. पूर्वी वाटत होतं पण आता काय वाटत नाही, कारण जे सत्य आहे ते सत्य ते बाहेर पडले आणि सरकारनं ते पाडले.
एक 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 स्टेटमेंट त्यांनी काल असं केलेलं आहे की ना न्हाव्यांनी मराठ्यांच्या दाढी कटिंग करू नयेत. त्यावर कसं बघता तुम्ही? हजामती करू नयेत, त्यांना त्यांनाच हजामत करून द्या असं.
हा मग मग आता त्याचं काय माहिती आहे का, त्याचे ते त्याचा विचार आहे ते. त्याला गोरगरीब मारले पाहिजेत, उपाशी मेले पाहिजेत, हे त्याचं स्वप्न आहे. मग ते त्याच्या जातीचे असो नाही तर ते मराठ्यांचे असो, एखाद्याचं वेगळे वेगळे विचार असतील आणि शेवटी विचाराला कोणी काय करू शकत नाही. जसं तो बारा बलुतेदारांना ओबीसी आरक्षण खाऊ देत नाही, बारा बलुतेदारांना जाऊन विचारा एकदा, त्यांना ते खाऊ देत नाहीत आरक्षण. आणि आता व्यवसाय करतात तर त्याला व्यवसाय करू द्यायचा नाही त्यांना, म्हणजे सगळे उपाशी मेले पाहिजेत.